लोक तुम्हाला चिल्लर समजतात लोकांच्या नजरेत तुमची किंमत शून्य आहे तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे स्वतःची किंमत वाढवायची असेल चार लोकांनी आपल्याला नोटीस करावं आपण इतरांमध्ये असामान्य दिसावं वा। असं वाटत असेल तर हा व्हिडिओ शरीरा शेवटपर्यंत नक्की बघ नंबर एक गबाळ्यासारखे राहणे बंद करा वेस असावा बावळा परिंतरी नानाकळ असे समर्थ रामदास म्हणून गेली असते तरी सध्याचा काळ मात्र तुम्ही कसे असता कसे दिसता यापेक्षा तुम्ही दिसता कसे याला महत्व देणार आहे तुमच्याकडे कितीही ज्ञान असले तरी समोरच्यावर तुमचे पहिले इम्प्रेशन तुमच्या दिसण्याचे पडते स्वतःला स्वस्त निरोगी आणि नीटनेटके ठेवा नेहमी स्वच्छ कपडे घाला आपल्याकडे बघता क्षणी समोरच्या व्यक्तीला प्रसन्न वाटले पाहिजे कधी कधी लोक आपल्या राहिणीमानावरून आपली किंमत ठरवत असतात आणि आजकालच्या दुनियेत वरवरच्या सजावटीला जास्त महत्व दिले जातं सजावट म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळेस मेकअप करून जावं असं नाही तर स्वतःला टापटीप आणि नीटनिटके ठेवा तेवढेही पुरेसं आहे नंबर दोन कधीही कुणाला घाबरू नका भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णांनी सांगितलं की जर तुम्ही काही वाईट काम करत नसाल वाईट मार्गाला जात नसाल तर कुणालाही घाबरण्याची गरज नाही कारण तुमचं कुणीही काहीही वकळू करू शकत म्हणून जेव्हा तुम्ही सत्य आणि खरं वागता त्यावेळेस लोकांना हे दाखवून द्या की तुमच्या मनात कुठल्याच गोष्टीविषयी कसलीच भीती नाही तुम्ही नेहमी सत्य आणि न्यायासाठी ठामपणे उभे राहा स्वतःला मजबूत दाखवले तर लोक तुम्हाला मान देतील भित्र्या आणि भेकळ माणसाला कोणी फारसे विचारत देखील म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा सत्य आणि चांगल्या गोष्टीची साथ कधीच सोडू नका नंबर तीन प्रत्येक वेळी कोणासाठीही मोकळे राहू नका कोणीही कधीही बोलावलं की धावत पळत जाऊ नका लोकांना मदत करणे वाईट गोष्ट नाही परंतु छोट छोट्या कामासाठी तुम्ही जर धावून जायला लागले तर तुमची किंमत कमी होते लोक तुम्हाला रिकाम टेकडा समजायला लागतात नेहमी आपल्याजवळ असणाऱ्या गोष्टीची आपल्याला कधीच किंमत नसते तसेच माणसाचे देखील समोरच्या माणसासाठी तुम्ही जितके जास्त अवेलेबल राहाल तेवढा तुमचा जास्त फायदा घेतला जाईल आणि तुमची किंमत कमी होत जाईल इतरांना मदत नक्की करा पण स्वतःचा मान ठे नंबर चार दिलेला शब्द कधीही मोडू नका लोकांना शब्द देण्याअगोदर नीट विचार करा विचार न करता राजकारणी लोकांसारखे पोकळ आश्वासने देऊ नका समाजामध्ये आपली इमेज अशी बनवा की आपल्या शब्दांना मान असेल तुम्ही जेव्हा एखाद्या व्यक्तीला शब्द देता वचन देता तेव्हा ते तुम्ही पूर्ण करायलाच हवे जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला दिलेला शब्द पाळला नाही तर त्या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याविषयी गैरसमज निर्माण होईल हे कलियुग आहे येथे इमानदार लोकांपेक्षा भामटे लोक जास्त व्हाव फसवणूक करणारेच जास्त मी अशा वेळेस आपण इमानदार राहून आपल्या शब्दाला जागणे गरजेचे जा। जो स्वतःचा शब्द पाडतो तो लोकांच्या नजरेत नेहमी महत्त्वाचा आणि सन्माननीय असतो नंबर पाच वेळेची किंमत करा वेळेची किंमत ही पैशापेक्षा जास्त आहे कारण गेलेले पैसे आपण पुन्हा कमवू शकतो पण गेलेली वेळ काही केल्या आपल्याला पुन्हा मिळवता येत नाही मग ती वेळ आपली असो किंवा इतरांची काही कामानिमित्त भेटण्यासाठी तुम्ही लोकांना वेळ दिलेली असेल तर त्यावेळी हजर राहा काही कारणास्तर जर हे शक्य नसले तर ते अगोदरच कळवा वेळेची किंमत न करणाऱ्या माणसाची वेळ ही कधीही किंमत करत नाही आणि इतर लोकही नाही वेळेचे काटेकोर पालन करणारी व्यक्ती लोकांना खूप आवडते अशा व्यक्तीचा समाजामध्ये नेहमीच मान राखला नंबर सहा तुमचं जे काही क्षेत्र असेल व्यवसाय असेल नोकरी असेल त्यापेक्षा यशस्वी व्यक्तीपणा तुम्ही ज्या क्षेत्रात काम करत आहात त्या क्षेत्रात तुमचं सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न तुमच्या कामाकडे आणि तुमच्याकडे बघून इतर लोकांना तुमच्याकडून काहीतरी घेण्याची काहीतरी नवीन शिकण्याची इच्छा व्हायला लोक तुमच्याकडे काय आहे हे बघत नाही तुम्ही किती यशस्वी आहात तुमचं स्टेटस काय आहे हे पाहा म्हणून स्वतःच्या करिअरकडे लक्ष द्या एक यशस्वी व्यक्ती बनण्याचा प्रयत्न करा लोक आपोआप मान देत मान सन्मान हा मागून मिळत नाही किंवा तो कोणत्या दुकानातही मिळत नाही तो कर्तृत्वाने मिळवावा लाग नंबर सात स्पष्ट आणि सडेत तोड राहा एखादी गोष्ट किंवा विचार तुम्हाला पटला नाही तर ते मुद्देसूदपणे आणि स्पष्टपणे बोलवा अशा वेळी तुमच्या बोलण्यात नम्रता आणि आत्मविश्वास असावा स्वतःमध्ये स्पष्ट व्यक्तपणा असू द्या कारण घाबरणाऱ्या आणि दबून राहणाऱ्या लोकांना समाज किंवा समाजातील इतर लोक आणखी दाबण्याचा प्रयत्न तुमची मते नेहमी ठाम असू दे आपल्याला कोणीही पोसायला किंवा भाकरी द्यायला येत आपण स्वतःच्या मेहनतीचे खो म्हणून आपल्या बोलण्यात स्पष्ट वक्तेपणा असू कोणाही घाबरून किंवा दाबून राहण्याची गरज एक गोष्ट कायम लक्षात ठेवा तुम्ही जेवढे घाबरून आणि दबून राहाल तेवढे जास्त तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न नेहमी समोरच्या व्यक्तीच्या नजरेला नजर विळवून बोला तुमच्या स्पष्ट वक्तपणामुळे लोक तुम्हाला तुमच्या वाटेला जाणार नाही आणि तुम्हाला कमी लेखणार नाही नंबर आठ आपली कमजोर बाजू किंवा एकंदरीत आपली सुख दुःख इतरांना सांगत बसू नका काही लोक आपल्या कमकुवत बाजूचा गैरफायदा घेऊ शकतात दुःख संघर्ष वाईट वेळ ही सगळ्यांच्या आयुष्यातच असते आपण माणूस म्हणून जन्माला आलो आहोत संघर्ष हा आपल्या जगण्याचा आणि जीवनाचा अविभाज्य घटक का। आहे कारण संघर्षाशिवाय जीवनाला महत्व आपला संघर्ष आपले वाईट काळ किंवा आपण कसे आणि किती दुःखात आहोत हे इतरांना सांगून आपलं दुःख कमी होत होत नाही किंवा त्याचा काही फायदाही होत नाही म्हणून असं करू नका उलट काही वेळा अशा गोष्टीवरून लोक आपली खिल्ली उडवतात चेष्टा करतात आणि आपली मज्जा घेतात आपली कमजोर बाजू लोकांना सांगून आपण आपल्यावर इतरांना घोडी करण्यासाठी एक आयती संधी उपलब्ध करू म्हणून कितीही दुःख येऊ दे आपली कितीही कमजोर बाजू असू दे ते इतरांना सांगत बसू आपल्या कमजोर बाजूला आपली ताकद बनवा एकदा का हे काप तुम्हाला जमले की बघा लोक तुम्हाला सलाम करायला मागे पुढे पाहणार नंबर नऊ सर्वांसोबत प्रेमाने राहा तुम्ही इतरांशी प्रेमाने वागलात तर लोकही तुमच्यासोबत प्रेमाने वागतील तुम्ही समोरच्याला मान दिला तर तुम्हालाही मान मिळेल आपण प्रेमाने अशी काही नाती जोडू शकतो ज्यामध्ये आपला कधीच अपमान होणार नाही प्रेमाने तुम्ही जग जिंकू शकता इतरांशी प्रेमाने वागणाऱ्या आणि सगळ्यांमध्ये मिळून मिसळून राहणाऱ्या व्यक्तीचा सगळेजण मान नक्कीच ठेवतात भानखोड चिडचिड्या चीड़ आणि दुष्टपणे वागणाऱ्या व्यक्तीला लोक कायम नाव देतात आपल्या व्यक्तिमत्वात आपला स्वभावात इतरांबद्दल प्रेम काळजी आदर मान सन्मान असायला हवा हे एका सभ्य आणि सुसंस्कृत माणसाचे लक्षण आहे नंबर दहा स्वतःमध्ये काहीतरी टॅलेंट काहीतरी कौशल्य असू द्या आजचा जमाना टेक्नॉलॉजीचा उडलेला आहे तुमच्यामध्ये काळानुसार काय कौशल्य आहेत काय नवीन स्किल आहेत याकडे लोकांचे पटकन लक्ष जाते स्वतःमध्ये काहीतरी कौशल्य असू द्या आणि नसतील तर ते तुम्ही नक्की एकदा शिकून घ्या की त्यामध्ये काय आपण प्रयत्न करू शकतो रोज स्वतःला अपडेट ठेवण्याचा प्रयत्न करा काहीतरी नवीन शिका जेणेकरून लोकांचे तुमच्याकडे लक्ष जाईल आणि तुमची कौशल्य लोकांवर प्रभाव नक्की पडेल आपल्यामध्ये इतरांपेक्षा काहीतरी वेगळं असल्याशिवाय आपण इतरांमध्ये उठून दिसत नाही वेगळे दिसत नाही म्हणून नेहमी नवीन कौशल्य आत्मसात करा नंबर अकरा सर्वात महत्त्वाचे आणि आजच्या घडी अंतोतंत लागू पडणारी गोष्ट म्हणजे पैसा पैसा आहे तर मान सन्मान आणि इज्जत आहे तो काळ गेला जेव्हा पैशाला नाही माणसाला किंमत आजच्या काळात माणसाला नाही तर पैशाला किंमत तुमच्याकडे पैसा असेल तर त्यांचा माच करू पण लोकांना दिसेल एवढा पैसा नक्कीच कम चार पैशांसाठी लोकांनी तुमचा अपमान करता कामा नये आणि आपल्याकडे चार पैसे जास्त आले म्हणून आपल्याला माज आणि अहंकार येता नये पैसे कमवा श्रीमंत व्हा परंतु त्या पैशासोबत पाय मात्र नेहमी जमिनीवर असू द्या या गोष्टी तुम्हाला जमल्या तर लोकांकडून तुम्हाला कसलाच मान सन्मान मागण्याची गरज नाही तो आपोआप मिळू खरे तर या गोष्ट सर्व गोष्टी आपल्या रोजच्या आयुष्याचा भाग आहे पण आपण त्या विसरतो आज स्पर्धेच्या युगात धावताना माणूस चांगल्या गोष्टी विसरत चालणार आहे परंतु या गोष्टीमध्ये सांगितलेल्या अकरा गोष्टी तुम्ही विसरलात तर लोकही तुम्हाला हळूहळू विसरून तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा